हे तिसऱ्यांदा अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत. दोन वेळा ते खासदार आलेले आहेत. इथे शिवसैनिकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी Rajan Vichare सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अर्ज भरण्यासाठी दाखल प्रचंड शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळते.
मला वाटतं खऱ्या अर्थाने इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या ठाणे लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उमेदवारीचा अर्ज भरतोय. आज तुम्ही बघितलं असेल आदित्य ठाकरे साहेब, त्याचबरोबर सर्व पक्षाचे नेते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड आहेत, त्यानंतर काँग्रेस आणि संभाजी ब्रिगेड, आप पार्टी, सर्व पक्ष, RPI, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा या ठिकाणी मी फॉर्म भरायला जातो.
एकीकडे तुम्ही अर्ज भरताय शिवसैनिकांची गर्दी, तर दुसरीकडे उमेदवार अजून त्यांना उमेदवारच मिळत नाहीये महायुतीला.
मला वाटतं त्यांना त्यांची आता चूक कळली असेल आणि त्यांची लायकी कळली असेल की काय पद्धतीने आज या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की या महाविकास आघाडीचा उमेदवार कधी डिक्लेअर झाला होता, परंतु आज दुर्दैवाने समोर उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर झाला नाही. जनता दाखवून देईल. आज तुम्ही बघितलं असेल केवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी ठाणेकर असतील, नवी मुंबई असतील, मीरा भाईंदर असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने या महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निवडून येईल.
नक्कीच Rajan Vichare तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणार.
हॅट्रिक म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल महाविकास आघाडीचे सर्व नेते रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतायत आणि गेल्या 10 वर्षात केलेली कामं लक्षात घेता मला नक्की विश्वास आहे की या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने मी निवडून येईन.
नक्कीच हे होते Rajan Vichare आपल्यासोबत बोलण्यासाठी आदित्य ठाकरे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
हा, मी निघालो.
फॉर्म भरताय, काय सांगाल, Rajan Vichare हॅट्रिक मारणार?
100% मारणार. आपण हे पाहताय की वातावरण जे आहे ठाण्यातलं ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहे, महाराष्ट्रासोबत आहे.
नक्कीच अजून विरोधकांना जे आहे ते त्यांना उमेदवार जी घोषणा होत नाही की राजनचे फॉर्म भरतात आहे.
भाजप त्यांना सीट देईल की नाही इथपासून सुरुवात आहे.
नक्कीच काय वाटतं, thane आणि कल्याणचा तिढा सुटेल?
आपण पाहाल महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागे महाविकास आघाडीचा विजय होईल. इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात येत आहे आणि आम्ही महाराष्ट्र हिताचं काम करत राहू.
सर काय सांगाल, आज Rajan Vichare यांचा तिसऱ्यांदा अर्ज भरला जातो, अनेकांची गर्दी झालेली आहे.
Rajan Vichare हा लोकप्रिय उमेदवार आहे, लोकांशी त्याचं नातं जोडलेला उमेदवार आहे आणि आता तो इंडिया आघाडीचा उमेदवार आहे. त्यामुळे विजयाची साशंकता असताच कामा नये. 100% Rajan Vichare जिंकणार म्हणजे जिंकणारच.
काय सांगाल, एकीकडे Rajan Vichare उमेदवाराचा अर्ज भरतात, मात्र विरोधकांकडून अजून उमेदवार दिला जात नाहीये.
उमेदवार मिळणार पण नाही.
आणि हे सगळं बीजेपीचं कारस्थान आहे. मुख्यमंत्र्यांना संपवायचं. मुख्यमंत्र्यांना कधी समजलंच नाही की त्यांना घेतलंय संपवण्यासाठी.
मग काय सांगाल, अनेक शिवसैनिकांच्या या ठिकाणी गर्दी मिळते, मोठा जनसमुदाय पाहायला मिळते, आदित्य ठाकरे देखील आलेले आहेत.
येणार ना, इथे सर्वसामान्य नागरिक या मिरवणुकीत सामील झाला आहे. लोकांचा प्रचंड राग आहे गद्दारीवर. ही निवडणूक गद्दारी विरुद्ध निष्ठावान अशी आहे आणि लोक गद्दारांना गाडणार म्हणजे गाडणार.
नक्की काय सांगाल, एकीकडे ठाणे आणि कल्याण असेल किंवा पालघर असेल या जागेचा तिढा सुटलेला नाही, तर मात्र दुसरीकडे विचार अर्ज भरतात, कुठेतरी विरोधकांमध्ये एकमत नाही असं दिसतंय.
विरोधकांमध्ये म्हणजे
कुठेतरी उमेदवारी अर्ज भरण्यामध्ये किंवा नाव डिक्लेअर करण्यामध्ये वेळ होतोय.
कोण विरोधक?
जे विरोधक आहेत ते
सत्ताधारी, म्हणजे आजचे सत्ताधारी, त्यांच्याबद्दल आम्ही बोलू कशाला? आम्ही आमच्या कामाला लागलोय. Rajan Vichareंच्या 136 बैठका झाल्या, 136. आणि आमचा एक MK Madavi नावाचा चांगला कार्यकर्ता आहे, त्याला उगाच खोटी केस काढून दाखल करून घेते. ही पोलीस का असं वागतात आम्हाला कळत नाही. पोलिसांना स्वतःला आवरावं.
नक्कीच काय एकंदरीत 4 जूनला असं काय होईल, काय सांगाल एकंदरीत काय होईल?
आम्ही इंडिया आघाडी संपूर्ण देशात पुढे असेल.
नक्कीच हे होते जितेंद्र आव्हाड आणि त्यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलं. रणजित इंगळे, Lokmat, Thane.